हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. आता मस्त सकाळी सकाळी माझी देवपूजा झालेली आहे आणि काही ताईंची कमेंट होती की फ्रीजवर देवपूजा ठेवली तर त्या 4 दिवसांमध्ये चालेल का वगैरे. तर ताई मी महानुभावपंथी देवाचं करते, तर आम्हाला चालतं त्या 4 दिवसांमध्ये पण आम्ही देव वगैरे केलेलं सगळं चालतं आपल्या देवाला. आणि त्याच्यानंतर आता मस्तपैकी इकडे छान अशी रांगोळीसुद्धा मी काढून घेतलेली आहे. आणि त्याच्यासाठी पण काही ताईंनी कमेंट केलं होतं की तुम्ही रांगोळी छान काढता, तर त्याच्यासाठी thank you ताई. तर काढते आपले जसं जमतं मला तसं. आणि सकाळची ना घाईघाईमध्येच असते रांगोळी, अशी थोडंसं 1-2 कलर भरून देत असते मी. आणि त्याच्यानंतर आता छानपैकी मस्त उंबरठा मी धुवून घेतला पाण्याने स्वच्छ आणि मग एका कापडानेच असं पुसून घेणार आहे उंबरठा आणि पायऱ्या वगैरे असं. आणि त्याच्यानंतर मग मस्त अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. इकडं मी पावलं काढून घेत असते आणि कधी इच्छा असली तर मग पूर्ण असं छान फुलांची डिझाईन काढते आणि वेळ असला तर, नाहीतर मग फक्त पावलं वगैरे काढते आणि आपलं ते पाण्याने भरलेलं गंगाळ असतं ना त्याच्यात फुलं वगैरे टाकून असं मी इथं ठेवत असते. तर काही गोष्टी आपल्याला स्वतःला पण छान वाटतात आणि त्याच्याने पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात येते. येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या घरात आल्यानंतर प्रसन्न वाटतं अशा काही गोष्टी केल्यानंतर, आणि स्वतःला पण प्रसन्न वाटतं. तर असं करून बघा, छान वाटतं. आणि त्याच्यानंतर आता सकाळची झाडझूड मी करून घेणार आहे. आणि इकडे हे फर्निचरवरचे काही वस्तू असतात ना, तर त्यांच्यावर पण धूळ येत असते, तर ते पण रोजच्या रोज आपल्याला पुसून घ्यावं लागतं, नाहीतर मग खूप सारी धूळ अशी जमलेली दिसते. तर एखाद दिवशी काही जमलं नाही तर मी नाही पुसत, पण साधारणतः आठवड्यातून मी 3-4 वेळेस ते पुसत असते. जेव्हा वेळ मिळाला, जेव्हा वेगळी घाई नसली तर त्यावेळेला मी हे पुसून घेत असते. तर आता असंही आता भाद्रपदाचं ऊन पडतंय आणि पूर्ण घर मला आवरायचंच आहे, तर ते पण व्हिडिओ तुमच्यासोबत येतीलच काही दिवसात. आणि आता तुम्हाला जे कॉटच्या तिकडं बॅक साईडला एक हे दिसत असेल ब्ल्यू कलरचं, तर ती गादी आहे विकत घेतलेली, पण मग ती कोणी आलं तर त्यांना टाकण्यासाठी ती अशी आहे. पण तिला ठेवायचं कुठं म्हणून इकडं कॉट थोडेसे इकडं सरकवलेत आणि तिथं ती ठेवली आहे गादी. आणि ती अशीच दिसते ब्ल्यू वगैरे अशी थोडीशी गादी ठेवल्यासारखं, म्हणून मग मी म्हटलं एक आयडिया केली आणि एक छान अशी बेडशीट घेतली मी फुलांची आणि ती आता त्याच्यावर मस्त कवर करून देणार आहे मी. आणि ते पूर्ण झाल्यानंतर हे पाय असं वाटेल की जे फर्निचर करतात ना आपण, जे कॉट असतं आपलं डबल बेडचा कॉट वगैरेला त्याला फर्निचर करतात ना, तर तेव्हा ते फर्निचर कसं दिसतं त्याला, तिचं आपण डोकं वगैरे टेकू शकतो असं, तर त्याच पद्धतीची ही दिसते आहे अशी. तर मला आवडली ही आयडिया खूप. म्हटलं चला आता रोज रोज म्हणजे रोज नाही, पण अधूनमधून ही बेडशीट फक्त बदलवत जाईल आणि रोज वेगवेगळं फर्निचर आपल्याला पाहायला मिळेल या ठिकाणी. तर आता घरं वगैरे मी पुसून आली छान आणि मस्त चहा ठेवला आहे आज, कारण सर्दी झालेली खूप आणि थोडंसं ताप आणि डोकं पण खूप दुखत होतं. तर त्याच्यामुळे मी काय आता म्हटलं चहा घेऊ आणि किचन ओटा पण सोबतच क्लीन करून घेते आहे. आणि लाडकी बहीण योजना यासाठी फॉर्म भरायचा असेल तर कुठले कागदपत्र लागतील असे मला बऱ्याचशा कमेंट होत्या, तर म्हटलं चला ते तुम्हाला सांगून देते. रेशन कार्ड लागेल केशरी, त्याच्यानंतर जर रेशन कार्ड नसेल तर उत्पन्नाचा दाखला तुम्ही घेऊ शकता. दुसरी गोष्ट तुम्हाला पासपोर्ट फोटो लागेल. तिसरी गोष्ट सही केलेलं हमीपत्र लागेल आणि चौथी गोष्ट लाईट बिलसुद्धा लागेल तुम्हाला. पाचवी गोष्ट तुम्हाला बँकेचं पासबुक लागेल आणि जर तुमच्याकडे बँकेचं पासबुक असेल तर ते आधार लिंक असलेलं लागेल. ज्या पासबुकला तुमचं आधार लिंक असेल ना तर ते, आणि जर तसं नसेल तर तुम्ही आधी आधार लिंक करून घ्या आणि त्याच्यानंतर मग हा फॉर्म भरा. आणि हा फॉर्म तुम्हाला भरायला कुठं जायचं आहे तर हा प्रश्न पण होता. मी तर गेली त्या दिवशी सायबर कॅफेच्या इथं, म्हणजे ते जिथं मी भरत होती ना तिथं माझा भरला गेला नाही. आणि मग आशा वर्करकडे मला जायला सांगितलं, कारण आता सध्याच्या डेटला आहे ना फक्त आशा वर्करच तो फॉर्म भरू शकतायत, बाकी कुठंच तो भरला जात नाही आहे सध्या. मी आधी ऑनलाईन भरत होती, 2-3दा आम्ही ट्राय केलं तर तो काही भरला गेला नाही. मग मी शेवटी माझ्या भावाला, आईला यांना सांगितलं की तुम्ही भरून द्या म्हटलं माझा फॉर्म असं, तर माझा तिकडं भरला गेला आहे, त्यांनी तिकडं भरला. आणि तुम्हाला जर भरायचा असेल ना लाडकी बहीणचा फॉर्म तर हे सगळे कागदपत्र तुम्ही घ्यायचे आहेत आणि आशा वर्कर असतील ना तुमच्या जवळपास कुठं तर त्यांच्याकडे तुम्ही भरू शकता हा फॉर्म. तर तुम्ही बोलता बोलता आपलं मस्त छान कपडे टाकून झाले, किचन आवरून झाले आणि आता वाजलेत साधारण संध्याकाळचे 5-5:30 आणि आता मस्त सुकलेत सगळे कपडे. तर म्हटलं आता चला घड्या करून घेते आणि कपडेसुद्धा काढून घेते म्हटलं आता.
आणि तुमच्या सर्वांचे मनापासून सगळ्यांना धन्यवाद करते मी, कारण आहे ना खूप छान रिस्पॉन्स सगळ्यांचा येतो आहे आणि बरेच जण खूप छान छान कमेंट करतायत, म्हणजे खूपच सुंदर सुंदर कमेंट. मला इतकं भारी वाटतं ना, माझं असं भारावून जातं मन की मी इतक्या दिवसाचे व्हिडिओज का बनवत नव्हते असं म्हणून, का बरं मी व्हिडिओ बनवणं थांबवलं असं मला वाटतं कधी कधी. तर तुमचा सपोर्ट असाच राहू द्या कायम आणि अशीच तुमची साथ मला कायम राहू द्या. तर आशा करते आजचा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करत जा. मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंटची आतुरतेने वाट बघते. आता मागे काही दिवसापासून ज्या कमेंट मला नियमित येत होत्या ना, छायाताई किंवा मग शीतलताई वगैरे, त्यांच्या कमेंट आता काही दिवसांपासून येत नाही आहेत, तर मी त्यांची पण वाट बघते. नवीन कमेंट भरपूर येत आहेत, पण जुन्या लोकांना मी विसरलेली नाही आहे, त्यांच्या पण मला म्हणजे तितकीच गरज आहे सगळ्यांची. आणि चला तर मग आजचा व्हिडिओ आपण इथंच संपवूया. छानपैकी आता कपडे घरात घेऊन जाईल, ज्याच्या त्याच्या जागेवर ठेवून देईल सगळे कपडे आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.